श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या गोष्टीचे नाव आहे आपले कर्तव्य करून फल रामावर सोपवावे. श्री महाराज एखाद्याचा दोष चार चौघात दाखवीत, पण तो असा खुबीने दाखवीत की त्या माणसाचे मन दुखवले जात नसे. मन ही भगवंताची विभूती असल्याने मन दुखवणे म्हणजे भगवंताला दुखवणे होय. एका साधकाने दुसऱ्याचे मन कदापि दुखवू नये असे श्री महाराज म्हणत. एका माणसाचा मुलगा वीस वर्षाचा झाला तरी काही उद्योगधंदा करेना, अभ्यासातही त्याचे लक्ष नव्हते. त्यामुळे त्याच्या आईला मानसिक कष्ट होत. श्री महाराजांनी एका सज्जन अधिकाऱ्यास सांगून त्या मुलास एका न कारखान्यात नोकरी देवविली. काही दिवसांनी मुलाने नोकरी सोडली. कारखान्याचे मालक त्या अधिकाऱ्यास म्हणाले, मुलगा न सांगता कारखाना सोडून निघून गेला. जाताना थोडेसे गुणही उधळून गेला. असा मुलगा तुम्ही आम्हास द्यावयास नको होता. त्यांचे हे शब्द त्या अधिकाऱ्याच्या मनास लागले. इतपर कोणालाही नोकरीस लावायच्या भानगडीत पडायचे नाही असे त्यांनी ठरवले. नाहक आपला अपमान झाला असे त्यांना वाटले. लवकरच श्री महाराजांची गाठ पडली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, समजा आपण एखादा मोठा बंगला बांधला व त्यात बागबगीचा करण्यासाठी व फुलझाडे लावण्यासाठी एक माळी नेमला. माळ्याने बरीच फुलझाडे लावली, त्यातली काही मेली, तेव्हा तो मनाने विषण्ण झाला व पुढे झाडेच लावायची नाहीत असा हेतू मनात धरून बसला. हे त्याचे करणे कितपत शहाणपणाचे ठरेल? फुलझाडे लावणे हे त्याचे काम असते, ते त्याने करावे. जी मरतील त्यांच्याबद्दल दुःख मानू नये, जी येतील ती भगवंताच्या कृपेने आली असे मानावे. श्री महाराजांच्या शब्दांनी ते अधिकारी एकदम विषण्णतेच्या बाहेर आले.
साधकहो, महाराज म्हणतात, आपण जे जे काही करतो ते ते राम करतो अशा भावनेने करावे. त्याच्या इच्छेने करतो, त्याच्याकरिता करतो. करणे असेल ते करावे, पण भगवंताला स्मरून करावे. तसेच पुढील गोष्टीत महाराज म्हणतात, वाट्यास आलेले काम भगवंताची इच्छा समजून कर्तव्यबुद्धीने करावे. बँकेमध्ये वरच्या जागेवर काम करणाऱ्या एका गृहस्थांना त्यांच्या आवडीचे काम न देता दुसरेच मनाविरुद्ध काम देण्यात आले. त्यामुळे ते खट्टू झाले. अशा मनस्थितीत ते श्रीमहाराजांच्या दर्शनास गेले असताना श्रीमहाराज त्यांना म्हणाले, आपल्या घरी पंधरा वीस माणसे जेवायला येण्याचा समारंभ असावा. त्यावेळी मंडईतून भाजी आणण्याचे काम आपल्याला सांगण्यात यावे. अशावेळी आपण मंडईत जातो व भाजी बरीच असल्यामुळे हेलकरी ठरवतो. नंतर आपणास पाहिजे ती भाजी व इतर सामान घेऊन आपण त्या पाटीत टाकतो. पाटी घरी आणल्यावर आपण त्याची मजुरी चुकवितो. पाटी घरी आणताना हेच सामान कशाला जास्त घेतले अशी त्याने तक्रार केली तर ती हास्यास्पद नाही का होणार? ऑफिसातील कामाबद्दल मन खट्टू होणे हे असेच हास्यास्पद आहे. रामरायाखेरीज इतर कोणाचेही दास्यत्व म्हणजे संभावित भीकच होय. तेव्हा अशा परिस्थितीत मला अमकेच हवे, अमकेच नको असा आग्रह न धरता जे काम दिले जाईल ते भगवंताच्या इच्छेने दिले गेले असे मानून ते उत्तम प्रकारे करणे हेच कर्तव्य होय. साधकांनो, महाराजांनी आपल्याला जे जे होईल ते भगवंताच्या इच्छेनेच होईल असे अनेक गोष्टीद्वारे आपल्याला पटवून दिले. या गोष्टी ऐकून कोणी एक जरी साधक नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेल. श्रीराम समर्थ.